नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार आहे आणि तो कोणाला मिळणार आहे याबाबत सविस्तरपणे बघूया मित्रांनो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशाचे हप्ते नियमित जमा करण्यात येत आहेत. ही योजना सुरू ठेवण्यासाठी तरतूद केली असून ही योजना कायम सुरू राहणार आहे असा विश्वास सरकारकडून व्यक्त करण्यात येत आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात अद्याप जमा झालेला नाही आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्याचा हप्ता तसेच जानेवारी दोन हजार पंचवीसमधील हप्ता हा दोन्ही महिन्याच्या अखेरी अखेरच्या आठवड्यात जमा करण्यात आला होता. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ताही अशाच प्रकारे पंचवीस ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान जमा होईल अशी अपेक्षा होती, पण फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यासाठी अर्थ विभागाने निधी महिला व बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आला, पण काही तांत्रिक कारणामुळे लाडक्या बहिणींच्या पैसे देण्यास उशीर झाल्याने माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा निकषात न बसणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांना अपात्र करण्याचे काम आता सुरू आहे. ही पडताळणी अद्याप पूर्ण झालेली नाही आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष लावण्यात येत आहेत आणि या निक निकषानुसार आतापर्यंत लाखो अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. अपात्र महिलांची संख्या नऊ लाखाच्या घरात पोहोचण्यास पोहोचणार असल्याची माहिती समोर येत आहे मित्रांनो. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्याचे एकत्रित हप्ता दिला जाणार आहे अशी माहिती समोर येत आहे. फेब्रुवारी महिन्याचा पंधराशे आणि मार्च महिन्याचा पंधराशे रुपये असे एकूण तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. ही रक्कम येत्या आठ दिवसात पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.